कोरेगाव तालुक्यातील अपशिंगे येथील अपशिंगे ग्रुप विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत 13 जागेसाठी 26 उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. या लढतीसाठी तीन गावात सुरू असलेला प्रचार शिगेला पोहोचला आहे. अपशिंगे ग्रुप विकास सेवा सोसायटी अपशिंगेसह अंभेरी व जायगाव येथील शेतकरी सभासदांनी एकत्रित येऊन सामूहिकपणे उभारलेली ग्रुप सोसायटी आहे. या सोसायटीचे सुमारे 1380 मतदार आहेत. सत्ताधारी पार्टीने ज्योतिर्लिंग शेतकरी विकास आघाडीच्या माध्यमातून 13 उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरवले आहेत. उमेदवारांच्या विजयी मतासाठी पॅनल प्रमुख अपशिंगे गावचे सरपंच प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते मोहन भोसले, माजी सरपंच पोपट ताटे, माजी उपसरपंच प्रमोद भोसले, माजी सरपंच शरद भोसले व सुभाष भोसले ताकदीने प्रयत्न करत आहेत. बळीराजा सहकारी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणुकीच्या मैदानात उतरवलेल्या 13 उमेदवारांसाठी पॅनल प्रमुख माजी पंचायत समिती सदस्य शुभांगी काकडे, माजी उपसरपंच नामदेव मोरे, विद्यमान उपसरपंच विकास बुधावले, अंभेरीचे सरपंच विष्णू गायकवाड, आनंदराव कदम, उत्तमराव पाटील, भरत कदम, नेताजी भोसले, प्रशांत संगपाळ, निलेश गायकवाड, महेश कदम हे मायक्रो प्लॅनिंग करत आहेत. अपशिंगे ग्रुप विकास सेवा सोसायटी निवडणुकीमुळे अपशिंगेसह अंभेरी व जायगाव या गावातही प्रचाराचे रान उठले असून वातावरण तापले आहे. दोन्ही पॅनल प्रमुख आमचेच उमेदवार निवडून येणार असल्याचे ठासून सांगत असल्यामुळे निवडणुकीत काटाकुस्ती होणार असल्याची चर्चा आहे. तिन्ही गावातील मतदार मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी दोन्ही पॅनलकडून जोरदार तयारी सुरू आहे. रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर केला जाणार आहे.